सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहूजी महाराज, भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मान्यवर साहेब कांशीरामजी, या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी जाहीर अभिवादन करतो. तद्वतच ज्या महामानवांच्या महापुरुषांच्या जयंतीच्या अनुषंगाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे ते संत रोहिदास महाराज, संत सेवालाल महाराज आणि या महाराष्ट्राच्या मातीत ज्यांनी स्वराज्याचं रणशिंग फुंकलं असे छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा मी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी जाहीर अभिवादन करतो, विनम्र अभिवादन करतो. आगामी एक दोन महिन्यामध्ये नवी मुंबईची महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीच्या तयारीसाठी आमच्या नवी मुंबईच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांनी या विष्णुदास भावे सभागृहामध्ये मागच्या दोन दिवसापूर्वी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि दोन दिवसाच्या मेहनतीमध्ये सुद्धा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला आज ज्यांचं आकर्षण आहे, जे प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित आहे, बांधवांनो, बहीण मायावतीजींनी ज्यांच्या खांद्यावरती बहुजन समाज पक्षाच्या राष्ट्रीय कॉर्डिनेटर पदाची जबाबदारी टाकली, अवघ्या चाळीस एक्केचाळीसाव्या वर्षी ज्यांना देशाच्या वरिष्ठ सभागृहात पोहोचवण्याचं काम परमादरणीय बहीण कुमारी मायावतीजींनी केलं, तद्वतच बरे काही बारीक चिरीक माणसं हरवून आलेले नाही आहे, ज्याच्याजवळ तीन हजार कोटीची प्रॉपर्टी होती त्यांना पराभूत करून आलेले आहे आणि अतिशय सामान्य कार्यकर्ता, जमिनीवरचा कार्यकर्ता, त्यांना बहीण मायावतीजींनी सभागृहात पाठवलं आणि या देशातल्या स्वाभिमानी गोर गरीब कार्यकर्त्याची इज्जत उंचावण्याचं काम केलं, असे आदरणीय रामजी गौतम साहेब. त्याचबरोबर मागच्या अठरा वर्षापासून सातत्यपूर्ण आपल्या समाजावर होणारे अन्याय असतील, अत्याचार असतील, आपल्या लोकांवरती होणाऱ्या मोठ्या प्रमाणाच्या ॲट्रॉसिटीज असतील, जे सातत्यपूर्ण मागची अठरा वर्ष देशाच्या सभागृहामध्ये राज्यसभेमध्ये मांडत आले, ज्यांनी महाराष्ट्रातल्या काही प्रश्नावरती संसदेमध्ये सभागृहामध्ये वाचा फोडण्याचं काम केलं, असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आपल्या राज्याचे प्रभारी खासदार वीरसिंग साहेब, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी राज्याचे प्रभारी आदरणीय प्रमोदजी रैना साहेब, पक्षाचे महासचिव रामसुमेरजी जयस्वाल, प्रशांतजी इंगळे साहेब, बोर्डे साहेब, शांतारामजी तायडे साहेब, या जिल्ह्याचे अध्यक्ष संतोषजी भालेराव साहेब, भाऊसाहेब गोंडाणे, किर्तावडे, अमोल कांबळे, ढोले साहेब, या शहराचे अध्यक्ष थोटेजी, राजेश जयस्वालजी, हेडगेजी आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या आया बहिणींनो आणि बांधवांनो, अगोदरच फार जास्त वेळ झालेला आहे, मी फार आपला जास्त वेळ घेणार नाही. आतापर्यंत लोक आपल्या पक्षाला हिशोबात समजत नव्हते. मुंबईमध्ये आपला पक्ष हिशोबात कुठे होता? विदर्भात. पक्ष आहे, पक्षाचं संघटन आहे, वातावरण आहे, काम करणारी माणसं आहे. लोक म्हणायचे बहुजन समाज पक्ष डावात नाही, परंतु मी त्या सगळ्या लोकांना या मंचाच्या माध्यमातून सांगायला आलो, आता आली रे आली बहुजन समाज पार्टीची बारी आली. आता महाराष्ट्रामध्ये आणि त्यातल्या त्यात या नवी मुंबईमध्ये, या नवी मुंबईसह मुंबईमध्ये मोठ्या ताकदीनं सर्व समाजाची लोक आज बहुजन समाज पक्षासोबत जुळत आहेत. लोकांच्या मनात आहे, लोकांच्या मेंदूत आहे, महाराष्ट्रात परिवर्तन झालं पाहिजे, मुंबईत परिवर्तन झालं पाहिजे, नवी मुंबईमध्ये परिवर्तन झालं पाहिजे. आणि हे परिवर्तन घडवून आणण्यासाठी आमचे हे जे शिलेदार आहेत यांचं कुठे नाव नाही आहे, कारण आम्ही काय कोण्या पेपरवाल्यांना म्हणा, टीव्ही वाल्यांना मॅनेज करण्याचे काम करत नाही. आमचा कार्यकर्ता हा सामान्यातून आलेला कार्यकर्ता आहे, जो खऱ्या अर्थानं उपेक्षित समाजाचा आवाज या ठिकाणी आहे. मधल्या काळामध्ये राज्यात जे वातावरण निर्माण करण्यात आलं होतं, जी वावटळ उठवण्यात आली होती, त्या वावटळी मागचे खरे सूत्रधार कोण आहेत ते महाराष्ट्राला आता कळालेलं आहे. या सगळ्या लोकांचे कर्ते करविते धनी कोण आहेत ते सुद्धा महाराष्ट्राला कळालेलं आहे. आता यापुढे लोक कोणाच्या भूलथापांना बळी पडणार नाही. नसता लोकसभेची निवडणूक झाली, आम्हाला सांगण्यात आलं जातीबरोबर माती खाल्ली पाहिजे. विधानसभेची निवडणूक झाली, आम्हाला सांगण्यात आलं जातीबरोबर माती खाल्ली पाहिजे. मी तुम्हाला सांगायला आलो, आम्हाला जातीबरोबर माती खायची नाही. ज्यांनी या देशामध्ये जाती निर्माण केल्या त्याला मुठ माती देऊन बहीण मायावतीजींना ताकद देण्याचं काम आम्हाला या राज्यामध्ये, या शहरामध्ये करायचं आहे. आणि जर या शहरामध्ये आम्हाला ते काम करायचं असेल तर बांधवांनो, ज्या महापुरुषांची आम्ही जयंती साजरी करत आहोत, हे महापुरुष काय बहिणजीच्या जातीचे नव्हते, बाबासाहेबांच्या जातीचे नव्हते. बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या हयातीत, बाबासाहेबांच्या जिवंतपणी बाबासाहेब आंबेडकरांनी मनुवादाची व्याख्या केली आहे. काय म्हणत होते बाबासाहेब आंबेडकर? बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, जी लोक जात, पोटजात, वर्णभेद, वंशभेद, लिंगभेद आणि प्रांतभेद मानतात, मग तो कुठलाही माणूस असू दे, तो या देशामध्ये मनुवादी. आणि मधल्या काळात जे बाबासाहेबांशी नातं सांगणारे लोक होते, बाबासाहेबांचं नाव घेणारे लोक होते, हे जातीचं आणि रक्ताचे राजकारण करत होते. अरे बाबासाहेबांनी ज्या महात्मा फुल्यांना आपलं गुरु मानलं ते महात्मा ज्योतिबा फुले काय बाबासाहेबांच्या जातीचे नव्हते. बाबासाहेबांनी ज्या कबीरांना आपलं गुरु मानलं ते कबीर काय बाबासाहेबांच्या जातीचे नव्हते. बाबासाहेबांनी ज्या सिद्धार्थ गौतम बुद्धाचा विचार स्वीकारला, बौद्ध धर्म आचरणात आणला, ते सिद्धार्थ गौतम बुद्ध सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीचे किंवा रक्ताचे नव्हते. ही गोष्ट आम्ही या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. म्हणून वर्तमानामध्ये जी लोक जातीचं, पोट जातीचं आणि रक्ताचं राजकारण उभं करू पाहताय, माझं त्या सर्वांना सांगणं आहे, या देशामध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या, राजर्षी शाहूजी महाराजांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि मान्यवर साहेब कांशीरामजीच्या सामाजिक, राजकीय, वैचारिक आंदोलनाच्या जर एक मात्र कोणी वारसदार असतील तर त्या परमादरणीय बहन कुमारी मायावतीजी आहे. एक मात्र वारसदार बहन मायावतीजी आहेत. तुम्ही बाबासाहेबांच्या प्रॉपर्टीचे वारसदार असू शकता, तुम्ही बाबासाहेबांच्या सातबाऱ्याचे वारस असू शकता, परंतु या देशामध्ये बाबासाहेबांच्या विचारधारेचा वारस एकच होऊन गेला, ज्याचे नाव मान्यवर साहेब कांशीरामजी आहे. आणि म्हणून तुम्हाला मला या ठिकाणी सांगायचं आहे, यापुढे आम्हाला या सगळ्या भानगडीतून बाहेर पडायचं आहे आणि निळा झेंडा खांद्यावरती घेऊन आतापर्यंत महाराष्ट्रात आम्ही रिझल्ट देऊ शकलो नाही, आम्ही या ठिकाणी निकाल देऊ शकलो नाही. का देऊ शकलो नाही? अनेक कारण आहेत, आम्ही त्यांची मीमांसा केलेली आहे, सार्वजनिक बोलण्याचा विषय नाही, परंतु मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, उद्या जरी निवडणूक झाली नवी मुंबईची तर पंचवीस हत्ती नवी मुंबईच्या सभागृहात गेल्याशिवाय राहणार नाही. पंचवीस हत्ती. आणि नुसताच महापालिका नाही, आता आम्हाला विधानसभा पादांकरात करायची आहे, लोकसभा आम्हाला ताब्यात घ्यायची आहे. आणि ती ताब्यात घेत असताना रस्त्यामध्ये अनेक लोक आहेत. आपला नारा आहे, चलेगा हाथी तो उड़ेगी धूल, ना रहेगा पंजा और ना रहेगा फूल. असं वातावरण आम्हाला या शहरात तयार करायचं आहे आणि त्या दिशेने आपण सगळेच्या सगळे कामाला लागाल. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय रामजी गौतम साहेबांना, आदरणीय विद्या आपल्या वीरसिंग साहेबांना, रैना साहेबांना शब्द देतो, जेव्हा केव्हा निवडणूक होईल हत्ती सभागृहात जाईल की नाही? जाईल की नाही? नक्की. जेव्हा केव्हा निवडणूक होईल या शहरामध्ये तर हत्ती नवी मुंबईच्या महानगरपालिकेच्या सभागृहात जाईल. गणेश नायकाची पर्सनल प्रॉपर्टी नाही आहे, आव्हाडची पर्सनल प्रॉपर्टी नाही आहे. या देशात तुमच्या माझ्या बापानं बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार दिला, कोणी आयऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्या दिला नाही. म्हणून जर आम्हाला मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिला असेल तर त्याचा उपयोग येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपण बाबासाहेबांसाठी करू, पर्यायानं हत्तीसाठी करू, बहीण मायावतीजींचे हात मजबूत करू. इतकंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.